छत्रपती संभाजीनगर शहरातील भवानीनगर आणि संजयनगर भागातील नळांना रक्तमिश्रित पाणी येत असल्याने या परिसरातील पाण्याची पाईपलाईन बदलून नवीन पाईपलाईन टाकावी यासाठी गेल्या कित्येक महिन्यांपासून येथील नागरिक शासन दरबारी पाठपुरवठा करत आहे. परंतु महानगरपालिकेचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला. या नागरिक समस्येबाबत MCN न्यूजने येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात.
नमस्कार, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर येथील महानगरपालिका एकीकडे स्मार्ट सिटीकडे वाटचाल करताना नागरिक समस्या विसरून गेलेली आहे. सध्या आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील भवानीनगर जुना मोंढा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी रक्तमिश्रित असं पाणी या ठिकाणी नागरिकांना प्यायला मिळत आहे आणि याच ठिकाणी मस्जिद मंदिर हे दोन्ही आहे आणि हिंदू मुस्लिम हे भाईचाऱ्यांना गेल्या पन्नास वर्षापासून सोबत राहत आहे, परंतु कुठेतरी या छोट्या गोष्टीमुळे या ठिकाणी वाद होऊ शकतो. आपण पाहत आहात काही वेळापूर्वी याच नळामधून या ठिकाणी जे आहे तर रक्तमिश्रित पाणी या ठिकाणी वाहत होतं, त्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आम्ही या ठिकाणी न्यूज कव्हर करत आहोत. या ठिकाणचे जे काही नागरिक आहे ज्यांनी हे रक्तमिश्रित पाणी पाहिलेलं आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अं, काय सांगाल आपण या ठिकाणी जे रक्तमिश्रित पाणी येतं, अं, आपल्याला कसं कळलं आणि किती दिवसाची आपली समस्या आहे?
आमचे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहे, त्यांनी मला फोनद्वारे आणि व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ केला. विनोद पवार आमचे सहकारी आहे आणि त्यामध्ये काय आहे की त्यांनी हे केल्यामुळे मी तात्काळ एम सी एन असो, एबीपी माझा असो, मी याआधी पत्रकार राहिलेलो आहे आहे तर त्यामुळे हे जे असं हे प्रकार घडत आहे, याच्या आधी घडलेलं आहे, ते कुठे थांबला पाहिजे, आमची अशी अपेक्षा आहे. आणि महानगरपालिकेचे जे पदाधिकारी आहे, आयुक्त साहेब आहेत, त्यांना सुद्धा मी व्हॉट्सअपवर माझ्या पर्सनल नंबरही केलेला आहे. इथले जे इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा व्हॉट्सअपद्वारे केलेलं आहे. परंतु हा प्रकार होणं म्हणजे कुठेतरी सर्वसामान्यांची भावना दुखत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नवरात्र सुरू होत आहे, इथं बाजूला गणपती मंदिर आहे, तर त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे, आमची अशी महानगरपालिका प्रशासनाला विनंती राहील.
तर आपण बघितलं, आता नवरात्र येत आहे, सणासुदीचे दिवस आहे आणि अशा घटना घडू नये यासाठी यांनी महानगरपालिकेला सुद्धा निवेदन दिलेले आहे आणि अं, त्याचा पाठपुरावा सुद्धा हे करत आहे. या भागाचे जे नगरसेवक आहे, माजी नगरसेवक, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की या बाबतीमध्ये ते काय बोलतात आपल्याला. अं, काय सांगाल सर, आपण या भागाचे नगरसेवक राहिलेले, ही नागरिक समस्या आहे आपल्या भागामध्ये पन्नास वर्षापासून नागरिक या ठिकाणी राहते, भाईचारा आहे सगळ्या समाजामध्ये, पण काही गोष्टीमुळे तेढ निर्माण होऊ शकतं, या गोष्टीकडे आपण कसं बघता?
सब ये सब मेरे सब मित्र है, ये सब साथ में जो है ना, सब दोस्त है, सब है। ये पहली टाइम हुआ ऐसा आदेशा। मैं उम्र को गया था, उन्होंने दिए थे नोटिस, फिर अभी भी मैं गया, पूरे दुकानों को नोटिस देने लगा मटन की। मैं खुद होके गया, साकू लेके गया, ये कुलकर्णी साहब थे, सब थे, मेरे हाथ से मैंने मटन वालों को नोटिस दिया। एंड इसके बाद पानी जाना नहीं, कुछ नहीं जाना, तुम तुम्हारा देखो ना, इसके बाद तुम्हारे पे कार्रवाई करूंगा मैं।
ये you know कह रहे हैं कि हम साथ में खेले, साथ में बड़े हुए, आज पचास साल से एक साथ रह रहे हैं, लेकिन अ, कुछ ऐसी जो घटना घटती है, अ, अशा काही घटना घडत आहे, अशामधून काही वाद निर्माण होऊ शकतात, आपल्या दोघा मित्रपणामध्ये वाद निर्माण होऊ शकतात.
हमारे पास तो बात तो होने वाला नहीं है ना, सब एक दूसरे को निपटते हम, उनके मन में आते हैं, उनके जो भी कार्यक्रम आते हैं, हमारे कार्यक्रम में आते हैं, हमारे पास बात होता नहीं यहाँ पे, कभी होगा भी नहीं, इसके बाद होगा भी नहीं।
अशी अशी समस्या परत येऊ नये यासाठी आपण काय करणार आहे?
नहीं, अभी बोला हमने कारपोरेशन वालों को बोला है, वो नल का जो पानी जा रहा उसको अर्जंट बोला है, जीए को बोला है हमने जी।
तर अ, नगरसेवक साहेब होते, त्यांनी सांगितलं की आम्ही आता कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि तात्काळ काम सुरू करण्याला करायला लावणार आहे. आणखी काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय सांगाल आपण, या ठिकाणी जी समस्या आहे किती दिवसापासून आहे आणि कशी आहे?
हे बघा, ही समस्या बऱ्याच दिवसापासून आहे, परंतु एक चार महिन्यापूर्वी आमचे मित्र उमेश यांनी इथे मन- महानगरपालिकेला पत्र दिलं होतं, स्थानिक लोकांच्या सहीनिशी दिलेलं होतं, परंतु त्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे इथे आज जे रक्तमिश्रित पाणी आलं याच्यावर जर वेळेस त्यांनी जर कारवाई केली असती तर आज ही समस्या उद्भवली नसती. इथे हिंदू मुस्लिम सर्वजण एक एकमेकाला धरून राहतात. आज ही मंदिराकडनं चालले, आज आमचे नगरसेवक सुद्धा इथं आहेत, यांनी सुद्धा जातीने लक्ष घालून या गोष्टीकडे आज अ, लक्ष वेधलेलं आहे. पशुसंवर्धन अधिकारी आले होते, त्यांनी सुद्धा आम्ही जाऊन तिथे त्यांना नोटीस बजावली की यानंतर तुमच्याकडनं अशा गोष्टी होता कामा नये, कारण आता येणारे सणवार आहेत, प्रत्येकाच्या गोष्टी आहेत, तर ह्या ह्या कार्य सणवारामध्ये काही दु- दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी होऊ नये, जातीवाद होऊ नये किंवा अनंत गोष्टी होऊ नये म्हणून आम्ही हे टाळण्याचा पूर्ण प्रयत्न केला. यानंतर जर प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्षच केलं तर आम्ही सर्व स्थानिक नागरिक मिळून महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढू आणि याच्यावर लवकर अ, तिथे उपोषणाला सुद्धा बसू, असा मी त्यांना जाहीर इशारा देतोय आता.
तर आपण बघितलं की या भागातील नागरिक हे या घटनेमुळे त्रस्त झालेले आहे आणि कुठेतरी अ, पुढे नवरात्र येत आहे, देवीचा उत्सव येत आहे, त्यामुळे अशी परत घटना घडू नये यामुळे कुठेतरी आक्रमक आता ते होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे की हे जर काम तत्काळ केलं नाही तर अ, भविष्यामध्ये त्यांना आंदोलनं, निदर्शनं आणि उपोषणाचा सुद्धा हातखंडा अ, उभा राहावा लागेल असं मला वाटतं. मी रवींद्र सुरडकर, छत्रपती संभाजीनगर.